पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक कुमार गेरा आणि त्यांच्यासाठी काम करणाऱ्या एका ठेकेदाराविरुद्ध पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हा दाखल झालाय. विनापरवाना रस्ते खोदाई करून महापालिकेचे तब्बल दोन कोटी रुपयांचे नुकसान केल्याप्रकरणी पालिका प्रशासनाकडून देण्यात आलेल्या तक्रारीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मागील आठवड्यात कुमार गेरा यांच्या कंपनीनं बेकायदेशीररित्या वृक्षतोड केल्याप्रकरणी देखील त्यांच्यासह अन्य दोघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यामुळे गेरा बिल्डरकडून सातत्यानं नियम पायदळी तुडवले जातात का असा प्रश्न निर्माण झालाय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी भोसरी पोलिसांकडून केली जाते. मात्र गेरा बिल्डरकडून केल्या जात असलेल्या नियमाबाह्य कामांची नागरिकांकडून तक्रार येऊ लागल्यात. विनापरवाना वृक्षतोड आणि रस्ते खोदाई केलेल्या गेरा बिल्डर यांच्याकडून तात्काळ नुकसान भरपाई करून द्यावी, संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करत शहरातील गेरा बिल्डर यांच्या बांधकाम साईटची बांधकामं थांबवावीत असा तक्रारदार नागरिक म्हणतायत. दरम्यान संबंधित प्रकरणासंदर्भात प्रतिक्रिया घेण्यासाठी गेरा यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला असता माहिती देण्यास कोणीही उपलब्ध झालं नाही.
तो त्वरित वसूल करावं आणि पिं आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेरा बांधकाम व्यावसायिक याच्या ज्या साईट असतील, या साईटवरती सु- बांधकाम साईट असतील, या साईटवरती सुद्धा या बांधकाम व्यावसायिकांनी विनापरवाना रस्ते खोदाई करून अ, विद्युत केबल टाकली आहे का आणि झाडांची विनापरवाना कत्तल केली आहे का याची सुद्धा चौकशी करावी. आणि हा दोन कोटी रुपये दंड जोपर्यंत या बांधकाम व्यावसायिकाकडून वसूल केला जात नाही तोपर्यंत शहरातील सर्व साईटच्या कामांना अ, महानगरपालिकेने बांधकामाच्या साईटना स्थगित देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
एम एस सी बीची लाईन टाकताना इम्पिरियल बिल्डर्सचे कुमार गेरा आणि इतर दोन यांनी साधारणतः दहा वृक्षांचं विनापरवानगी तोड करून रुपये तीन लाख रुपयाचं महानगरपालिकेचं नुकसान केलं आहे. त्या संदर्भात दुसरा गुन्हा जो Bhosari M I D C police station येथे दाखल आहे, त्या संदर्भात आमचे डेप्युटी इंजिनियर पि पिड पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे डेप्युटी इंजिनियर यांनी Bhosari M I D C police स्टेशनला फिर्याद दिली आहे आणि त्या अनुषंगाने Bhosari M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये साधारणतः पंधराशे ऐंशी मीटरचं विनापरवानगी खोदकाम केल्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं साधारणतः दोन कोटी रुपयाचं नुकसान झालं आहे. अशा संदर्भातली ती फिर्याद आहे. त्या अनुषंगाने देवीश देविका इलेक्ट्रिकल्स हा कॉन्ट्रॅक्टर्स आणि त्याचप्रमाणे त्यांना काम देणारे इम्पिरियल बिल्डर्सचे कुमार गेरा यांच्याविरुद्ध ती फिर्याद दिलेली आहे. त्या अनुषंगाने दोन्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे.